सुप्रभात मित्रांनो, माझं नाव अनिल पुजारे, माझ्या चॅनलचं नाव आहे Dombivlikar Anil. सो मी आजपासून कंटिन्यू व्लॉग करायचा विचार केलेला आहे. कॅमेऱ्याच्या समोर मी कधी जास्त आलो नाही आहे. आलो आहे तर एक तर बॅक साईडने व्हिडिओज बनवलेत किंवा पुढे जरी असलो कॅमेऱ्याच्या तरी एक कॅमेऱ्याकडे न बघता, म्हणजे समोरासमोर न बघता मी व्हिडिओज टाकलेले आहेत. सो आज माझा विचार आहे की कंटिन्यूज व्हिडिओ करायचे आपल्याला चालू. बरेच माझे मित्र वगैरे आहेत, ओळखीचे काही लोक आहेत, ते सर्वांना एकच प्रश्न होता की तुम्ही एवढे लांब लांब जातात तर तुम्ही व्लॉग बनवत का नाही, व्हिडिओज का नाही टाकत आहात. सो त्यासाठी मी हा विचार केला की आपण व्हिडिओ टाकायला सुरुवात करू की बरेच लोक बघतायत आपल्या चॅनलला, लोक लाईक पण करतात काही बरेचसे. सो प्रयत्न होता की हे चालू करायचं कधीपासून. सो गेल्या एक महिन्यापासून प्लॅनिंग चालू आहे की चालू करू चालू करू, पण होत नव्हतं. सो शेवटी फायनली विचार केला अक्कलकोटला जाऊया आणि तिकडनं आपण चालू करू. सो मी आता आलोय अक्कलकोटमध्ये. सकाळी निघालो होतो सहा वाजता, पाऊस वगैरे भरपूर होता, म्हणजे एक परीक्षाच होती असं झालेलं, कारण एवढा पाऊस होता ना की विचार करून विचारच करता येत नव्हता की मी पोहोचीन की नाही. तो पण मला पुण्यापर्यंत पाऊस भेटला, पुण्यानंतर पाऊस नव्हता. मी प्रॉपर आलो इथे बरोबर एक सा साडेचारशे किलोमीटर काहीतरी पडलं मला अंतर. सो मी एकटाच आहे, सोलो राईड करत आलेलो आहे. तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला जर आवडत असेल तर मी कंटिन्यू व्हिडिओ बनवायला सुरुवात करणार आहे. सो माझं हे इंट्रोडक्शन होतं आणि मी ह्या चॅनलचं नाव थोडंसं चेंज करणार आहे. सर्कल ऑफ वाईब्स म्हणून आपल्या चॅनलचं नाव राहणार आहे. सो तुम्हाला कसं वाटत असेल तुम्ही सांगा मला, जर आवडलं तर नक्की आपण त्याच नावाने कंटिन्यू करू. बाकी तुम्ही चॅनलवर आलात असाल, बघतच असाल हा चॅनल, आपला चॅनलमध्ये हा जर व्हिडिओ तुम्ही आता बघत असाल तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाका, कारण मी आता आहे अक्कलकोटमध्ये. नक्की मी तुमच्यासाठी पण प्रार्थना करेन की सगळ्या काही गोष्टी तुमच्या आयुष्यातल्याच चांगल्या व्हाव्या. सो ह्या व्हिडिओला मी आता इथेच बंद करतो, कारण मला अजून दर्शन घ्यायचं आहे. कारण गर्दी असेल की नाही माहिती नाही, तशी गर्दी दिसत नाही आहे, कारण मी तीन चार वेळा इथे आलो आहे. जेव्हा जेव्हा मी आलो आहे मला गर्दी ही भेटली नाही आहे, माहिती नाही, अचानक येणं होतं आहे, मी कधी प्लॅन करून आलेलो नाही आहे. जेवढे काही माझे येणं झालं आहे ते अचानकमध्ये, म्हणजे काल ठरलं सकाळी निघालो, म्हणजे ह्या गोष्टीमध्ये. सो आज पण मला बाहेर तशी गर्दी दिसली नाही आहे, पण बघतो आता जाऊन, जर गर्दी असेल तरी पण दर्शन घ्यायचंच आहे, नसेल तर खूप चांगलं होणार आहे दर्शन माझं. सो तुम्ही चॅनल बघत राहा. नेक्स्ट व्हिडिओ मी टाकीन स्वामी समर्थ मठाचा वगैरे त्या एरियाचा. सो ह्या व्हिडिओला जर तुम्हाला आवडला असेल हा व्हिडिओ तर नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा जरुरी, कारण कमेंटमध्ये मला कळेल की बाबा तुम्हाला आवडत आहे. जर आवडत असेल तर मी कंटिन्यू व्लॉग बनवायला तयार राहणार आहे, त्यासाठी वेळ पण द्यायला तयार राहीन. सो भेटू आपण सेकंड व्लॉगमध्ये नक्कीच. तोपर्यंत नमस्कार. जय श्री स्वामी समर्थ.